कोण? तुकोबाराय. आणि तेच भामचंद्र डोंगर, तोच घोराडेश्वर डोंगर, तोच भंडारा डोंगर आज जर पाहिलं तर काळाच्या ओघामध्ये, या कलियुगामध्ये जर पाहिलं तर या गुंठा मंत्र्यांनी तुमच्या माझ्यासारख्या काळ्या मात्याच्या लोकांनी त्या चिंतन भूमीला आणि त्या ठिकाणी उत्खनन चालू केलंय. आणि ते उत्खनन चालू करत असताना त्या ठिकाणी मोठमोठ्या कंपन्यांचा कारभार चालू झाला. आणि आज ते त्या ठिकाणी जर बघितलं तर वारकरी संप्रदायाचा वारसा म्हणून शिवाजी महाराजांचे जसे किल्ले तसे हे तुकोबारायांची तपोभूमी आणि या तपोभूमीमध्ये चाललेलं उत्खनन आणि त्या ठिकाणी घोराडेश्वर असू द्या, भामचंद्र असू द्या, नाहीतर तुमचा पन्हाळा असू द्या, त्या ठिकाणी जर ह्या तपोभूमीचा वारसा जर आपण जपला नाही आणि त्या ठिकाणी उत्खनन होऊन जर तुम्हाला या ठिकाणी औद्योगिक क्रांतीचं स्वरूप त्या ठिकाणी दिसलं तर तुमचा तपोभूमीचा, वारकरी संप्रदायाचा आणि त्या ठिकाणी असणारा या संतांचा वारसा नामोनिशान कसं राहणार नाही. आणि ते काम जर कोणी करत असेल तर अशा काळ्या बुद्धीचे लोक ते काम करत आहेत. वारकरी संप्रदायाला एक आव्हान करतो की आपल्याला सर्वांना जाग होण्याची गरज आहे आणि म्हणून आपल्याला या कीर्तनाद्वारे मी एक आव्हान करतो की त्या ठिकाणी जो उत्खनन चाललेलं आहे त्या ठिकाणी सर्वांनी वारकरी संप्रदायाने पुढे येऊन तुम्हा तुमच्या आमच्यासारख्या त्या ठिकाणी वारकऱ्यांनी पुढाकार घेऊन आपण एक कार्यक्रम करण्याचं ठरवलेलं आहे, आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. दिनांक सहा फेब्रुवारीपासून सहा फेब्रुवारीपासून आपण भंडारा डोंगराच्या पायथ्याशी त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि त्या ठिकाणी दिंडीच्या स्वरूपामध्ये आझाद क्रांती मैदानापर्यंत आपल्याला तो एल्गार त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी सगळी यथोचित सोय त्या ठिकाणी केलेली आहे. या माध्यमातून संत निळोबाराय वारकरी संस्थेच्या या ठिकाणी आपल्या भागातून पंचक्रोशीतून जेवढे वारकरी येणार असतील, जेवढे वारकरी येतील त्यांची यथापन्न या ठिकाणी सोय करण्यात येईल आणि इथून मार्ग क्रमण करून आपण भंडारा डोंगरापर्यंत जाणार आहोत आणि त्या भंडारा डोंगरापर्यंत गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपलं सर्वांच्या दिंडीमध्ये रूपांतर होईल आणि त्या ठिकाणावर आपण आझाद क्रांती मैदानापर्यंत जाणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत. ही तपोभूमी आपल्याला जपायची आहे, वारकरी संप्रदायाचा वारसा त्या ठिकाणी जपायचा आहे आणि म्हणून हा प्रयत्न सर्वांनी सुरू केलेलं आहे. सर्वांनी आपल्याला सहकार्य करायचे, सर्वांनी एकमताने जायचे आणि सर्व सगळे आपण स्वतः होऊन करायचे. याच्यामध्ये कोण पुढारी नाही, याच्यामध्ये कोण पुढारी माणसं नाही. आपण संगनमताने जायचंय, संगनमताने त्या ठिकाणी आंदोलन शांतता रूप करायचंय आणि वारकरी संप्रदायाचा वारसा वाचवायचा आहे. हे आव्हान मी तुम्हाला करतो. विठ्ठल.